नमस्कार, मी dr Amol Annadate. Protienpowder विषयी यूट्यूबवर असंख्य व्हिडिओ आहेत, लाखोनी व्हिडिओ आहेत, पण नुकतंच प्रोटीन पावडर आपण घेऊ, प्रोटीन सप्लिमेंट्स आपण घ्याव्या की घेऊ नये याच्याविषयी ICMR म्हणजे Indian Council of Medical Research, जे सगळं वैद्यकीय संशोधन सगळ्या जगभरात देशभरात होणारं एकत्रित करते आणि त्याच्याबद्दल सर्वसामान्यांनी काय करावं हे सांगते. हे प्रोटीन पावडरबद्दल एक नुकतंच ज्या गाईडलाईन्स आल्या आहेत, जे मार्गदर्शक तत्व आले आहेत, ते मी सांगणार आहे. हे माझ्या मनाचं काही नाही आहे, मी स्वतः काही प्रोटीन पावडरवर संशोधन केलं आहे, पण ICMR ही भारत सरकारची एक ऑफिशियल बॉडी आहे आणि त्याच्यावर आपण विश्वास ठेवावा. अत्यंत चांगल्या प्रकारे अनेक वर्ष स्वातंत्र्य मिळाल्यापासून काम करणारे. प्रोटीन पावडरबद्दल ICMRचं असं म्हणणं आहे की प्रोटीन पावडरमध्ये ॲडेड शुगर्स म्हणजे साखर काही प्रमाणात असते, त्याच्यानंतर स्वीटनर्स असतात म्हणजे जे साखरेचा इफेक्ट देणारे, आणि अजून एक गोष्ट आहे की याच्यामध्ये फ्लेवरिंग एजंट म्हणजे काय, त्यात जी चॉकलेट फ्लेवर आणि कॉफी फ्लेवर आणि पिस्ता फ्लेवर हे जे एजंट्स असतात, या तीन ही कारणंही दिली आहेत ICMRने. तुम्ही वेबसाईटवर जाऊन त्या गाईडलाईन्स बघू शकता, मी सोपं करून मराठीत सांगतोय. या सगळ्या गोष्टींमुळे ज्या जीवनशैलीचे जे आजार आहेत म्हणजे मधुमेह असू द्या किंवा हृदयरोग असू द्या, BP असू द्या, हृदयरोग मी सांगितलं, तर हे सगळ्या गोष्टी वाढतात आणि म्हणून प्रोटीन पावडर वापर करू नये असं ICMRचं म्हणणं आहे. अजून एक कारण ICMRनी सांगितलंय ते असं आहे की याच्यामध्ये ब्रँच चेन अमायनो ॲसिड्स असतात. अमायनो ॲसिड्स म्हणजे तुम्ही खोलात जाऊ नका, पण याच्यामुळेही जीवनशैलीचे आजार वाढतात असं ICMRचं म्हणणं आहे. मग प्रोटीन पावडर किंवा प्रोटीन सप्लिमेंट घ्यायचं नाही तर काय करायचं? ICMR सांगतं की तुम्ही हेवी वेट ट्रेनिंग करत असाल म्हणजे व्यायाम भरपूर करत असाल, ॲथलीट धावण्याचं काम करत असाल, स्पोर्ट्स पर्सन असाल, तरीही 1.6 ग्राम प्रति किलो प्रति दिवस याच्या वर तुम्ही प्रोटीन कितीही घेतलं तरीही तुमचा स्नायू वाढवण्यामध्ये, मसल बिल्डिंगमध्ये त्याचा फारसा उपयोग होत नाही असं त्यांचं संशोधन सांगतं. आणि म्हणून आहारामधून तुम्हाला जे काही म्हणजे तुम्ही प्रोटीन पावडरमधून जर का 25 ग्राम ॲव्हरेज एका सर्विंगमध्ये असतं, तर या 25 ग्रामच्या ऐवजी तुम्ही आहारातून हे प्रोटीन मिळवा. हे 25 ग्राम तुम्ही व्हेजिटेरियन जर असाल तर तुम्हाला 100 ग्राम पनीरमधून मिळू शकतं, किंवा तुम्ही मांसाहारी असाल तर मांसाहारामधून तुम्हाला मिळू शकतं. यासोबत जर 1.6 ग्रामपेक्षा जास्त प्रोटीन जर तुम्ही घेत असाल प्रोटीन पावडरच्या माध्यमातून तर त्याचे दोन दुष्परिणाम होऊ शकतात. जे लाईफस्टाईल डिसिजेस मी सांगितले, पण त्यांचं म्हणणं आहे की बोन मिनरल लॉस म्हणजे तुमच्या हाडांच्या आतला जो भाग असतो, मगज असतं, ते त्यांनी कमी होऊ शकतं आणि याचा किडनीवरही परिणाम काही प्रमाणात होऊ शकतो. हे या दोन गोष्टी पण ICMRने सांगितलेल्या आहेत. म्हणून शक्यतो हा व्हिडिओ बघितल्यानंतर प्रोटीन पावडरचा वापर बंद करा आणि जे नैसर्गिक सोर्सेस आहेत त्याच्यावर तुम्ही या आणि आपण ICMRच्या गाईडलाईन्स आपण सगळ्या फॉलो करायला हरकत नाही. धन्यवाद.